की मला सायकल दे ना चालवायला. हा काय यार बाबा, मी चालवतो ना, ते ना. कसं आहे, नवीन महाबळेश्वर इकडे बनवण्याचा प्रयत्न करता, म्हणजे प्रयत्न म्हणजे चालू आहे आता काम. कोंबड्याला काय झालं काय माहिती, इकडे या साईडला आहे पाठीमागे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी आज आलो आहे ह्या सुंदरशा अशा निसर्गमय वातावरणामध्ये आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझं संपूर्ण गाव, आजूबाजूचा थोडाफार परिसर, मी जिकडे जाईल ते सर्व मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्ही पण माझ्यासोबत या दृश्याचा पूर्ण मजा घ्या हो. चला भेटू पुन्हा. गावचा रस्ता म्हणजे गावाच्या आतमध्येच थोडासा आहे, पण बघा इथे काय सुमसाम आहे. आणि आमच्या इकडे ह्याला मेज बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात सांगू शकता तुम्ही. एक जाम खतरनाक असतं, तोडताना माणसाची हालत खराब. आमच्या गावातलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे, बघून घ्या. आम्ही चाललो आहे इकडे दुकानामध्ये. हे छोटंसं दिसतं ना मला इकडे, इथे दुकान आहे, तर थोडं सामान घ्यायचं आहे. हे आमचं घर आहे, घराचा हॉल, आमच्या बॅग्स सगळ्या. मी कालच आलो आहे इकडे, पण काल शूट वगैरे काही नाही केलं, कारण की आमची बाईक वगैरे सगळं खराब झालं होतं. कालचा दिवस पूर्ण खराब होता आमचा, गॅरेजवरच गेला पूर्ण दिवस. चला मी तुम्हाला टेरेस दाखवतो आमचा टेरेस. टेरेसवरून बघा काय भारी व्ह्यू आहे. हे पहा आमच्या टेरेसचा सीन. कसा आहे. आणि हे बघा इकडे आम्ही बसायला, इकडून हा नजारा आणि इकडे पण आमचा टेरेस पूर्ण, ही पाण्याची टाकी, हे सगळं का दाखवतोय. <laughs> बोललो चला थोडंसं तुम्हाला पूर्ण आमचा व्ह्यू दाखवण्यात येईल. आणि आता इथून पुढे आपण पाहू कुठे ना कुठे नक्की जाऊ बाहेर फिरायला वगैरे इकडे तिकडे. प्रवासादरम्यान काय झालं, आपली सेल्फी स्टिक इथून तुटली, नुकसान झालं. जे अँगल घ्यायचे होते असे असे करून ते आता नाही घेता येणार. कितीला ड्रम?
2800 रुपयाला सट.
पूर्ण म्हणजे असं ते आतमध्ये पण असं काय?
ते काय दोन आहेत आतमध्ये.
आतमध्ये दोन आहेत.
ओके.
घराच्या बाजूने बघा पूर्ण झाडी झाडी. आपण आलोय पण थंडीच्या पिरियडमध्ये ना, खूप थंडी आहे पण दिसलं पाहिजे ना यूट्यूबवरती. <laughs> हे आमच्या गावचं मंदिर. हा आलो मी आजच, आपलं काल आलोय, आज म्हटलं शूट करू. तुम्हाला पण घेतो व्हिडिओ शूटिंगमध्ये, <laughs> तुम्ही पण दिसाल. मंदिराच्या मागील परिसर. पाण्याचा आवाज येतोय तुम्हाला? एकदम शांततेने आहे का? जाऊ आपण थोडं थोडं पाण्याच्या जवळ, तुम्हाला दाखव. तिकडे पण मी पण तसं जास्त नाही फिरत गावात, जंगलात म्हणजे रानामध्ये. पाणी कमी झालं आता, दिसलं तुम्हाला? दादा आपली जास्त डेअरिंग नाही आतमध्ये जायची, नको ते डेअरिंग करून फायदा नाही. आतापर्यंत बघितलात तो तुम्ही माझ्या गावचा अर्धा परिसर आहे. अजून आता अजून थोडंसं गाव आहे इकडे, म्हणजे मला पाहू शकता किती मस्त वाटतं ना असं गावात, पूर्ण शेतात शांती, कुठेही पक्ष्यांचा आवाज एकदम हळूहळू ऐकल्यावरती येतो. कोंबड्या, <laughs> मगाशी म्हशीचा आवाज तर तुम्ही ऐकलं असेल, खतरनाक होता ना. तिचं वासरू जे होतं ते पुढे गेलं होतं, त्यामुळे जरा थोडीशी जोरजोरात हंबरण्याचा आवाज तिचा. कोंबड्याला काय झालं काय माहिती. इकडे या साईडला, पाठीमागे या साईडला आहे. आहे. नंतर तुम्हाला देवाचे दर्शन होणार आहे. आपण आता इथून आलो होतो, इकडे बायका चालल्या ते कपडे धुवायला. पाणी होतं नाही का आता तिकडे. आणि हा एक थोडासा इकडचा एक रस्ता आहे.
हो आहे बरं, तुम्ही आहेत ना बरे? ही आपली गाडी इथे लावली. काका आहेत का बरे? जरा राऊंड मारतो, जरा गाव बघतो पूर्ण. आजी आहे का बरे? हो, आजच आलो. आज नाही, सॉरी, काल आलो. हो, सगळे आलेत. इकडे या साईडने रस्ता आहे सिटीमध्ये जायला आणि इकडून महाबळेश्वर हे बघू शकताय. बघा, नवीन महाबळेश्वर इकडे बनवायचा प्रयत्न करता, म्हणजे प्रयत्न म्हणजे चालू आहे आता काम. मंदिर वगैरे आहे इकडे, आपण जाऊ शकतो. इकडे बघा धबधबा, धुंद धबधबा 4 किलोमीटरवरती आहे, कास पठार 12 किलोमीटर. म्हणजे आमचं गाव जे आहे ना ते एकदम बाप ठिकाणी आहे. हा बघा इकडचा जरा नजारा सुपर्ब ना. मला कुठेतरी बसून तुमच्याशी बोलतो आणि आमच्या गावाबद्दल तुम्हाला थोडंसं सांगतो. इकडे बघा या म्हशी कशा बसला निवांत. काल तर कशी आहे का बरी? अरे <laughs> कन्फ्यूज झाली ती. तो एक तिकडे, एक इकडे कोंबड्या, तिकडे बैल. थोडं इथे वरती जाऊन मग बोलू, कारण इकडे उन्हामध्ये माझा चेहरा दिसत नाही आहे. हां, तर तुम्हाला मी आता सांगतो, आमचं गाव जे आहे ना ते एकदम एकदम अशा सेंटरमध्ये आहे ना, की इकडे ह्या साईडला, इकडे ह्या साईडला जे इकडे डोंगर वगैरे आहेत ना, हे दिसतात, दिसतात का नाही काय माहीत नाही मला, पण इकडे डोंगर आहेत. त्या पलीकडे त्या साईडला गेलात तर कोकण वगैरे, त्या साईडला कास पठार वगैरे त्या साईडला आहे. इकडून समजा आपण ह्या साईडला गेलो ना, इकडे या डोंगराच्या ह्या भागामध्ये, तर तिकडे महाबळेश्वर आहे त्या दिशेला. आणि सातारा जो आहे तो ह्या साईडला आहे, या दिशेला. म्हणजे आम्ही एकदम सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहे. आमचं लोकेशन एकदम पॉवरफुल आहे. <laughs> आणि आता मी आलो आहे त्यावेळेला एकदम प्रॉपर थंडी आहे. तर थंडी एवढी खतरनाक आहे की सकाळी पहाटे 6 वाजेपर्यंत तर काय सूर्याची एक किरण मला वाटत दिसत नाही पूर्ण इथे. आणि एवढी थंडी आहे ना, खूप थंडी आहे इथे.
पण मजा येते. आपण जे लोक मुंबईला वगैरे राहतो त्यांनी अशा ठिकाणी म्हणजे एक 8-10 दिवस तरी फिरायला वगैरे जावं. ज्यांची गावं आहेत त्यांनी तर मला वाटतं नक्की आपल्या इथे होमटाऊनला व्हिजिट द्यावी त्यांनी. आणि मुंबईचे जे आहेत आपले ते तर बिचारे ज्यांना गाव वगैरे नाहीत ते इकडे तिकडे ट्रॅव्हल करायला वगैरे त्यांनी त्या दिशेला जावं. महाबळेश्वर पण एकदम फिरण्यासारखं स्पॉट आहे. मी आधी याच्या आधी एक व्हिडिओ बनवले आहेत महाबळेश्वरवरती, पण महाबळेश्वर त्यावेळेला माझं चॅनल नवीन होतं तर एवढे काही खास व्हिडिओ नाहीत ते, पण तरी पण तुम्ही एकदा बघू शकता की त्यात मी दाखवलं थोडंफार महाबळेश्वरचे मंदिर वगैरे दाखवलं, तर तुम्ही त्या व्हिडिओला नक्की बघा आणि लाईक करा. भेटू पुन्हा गावाला. तिथून मग आत्ताला पप्पा मोबाईल देणार आहेत, तो मोबाईल दिल्यावरती बाजारात जाऊ, बाजारातून काहीतरी घेऊन येऊ, बघू काय भेटतं बाजारात. आलो गाडीजवळ, पप्पांना बोललो तुम्हीच चालवा. आत्ताच्या गावाला आलेलो आहे.
कोणाबरोबर?
त्या आजी होत्या, त्या आवाज येत होता. इकडे कोण आहे, इकडे कोण आहे, इकडे कोण आहे? शेंबडा बा, इकडे इकडे.
हे माहितच नाही.
ए स्वरा, अरे ये इकडं. ए हिरोईन, अरे वा सायकल चालवते, वा वा वा.
तुम्ही कधी आला?
अरे काल आलो.
ओ मॅडम इकडे बघा मॅडम, नमस्कार.
बोला मॅडम.
आणले की
अरे नमस्कार तर करा इकडे गरिबांना.
इथं नाही आणले, इथं घरी येते.
नमस्कार नमस्कार बंधुराजे. हाय, आम्ही आलो की तुम्ही गायब असता.
सुट्टी नाही आली, तिला सुट्टी नाही.
हा, आम्हाला सोडायला म्हटलं की नाही आला.
आत्या, हा काय म्हटलं?
आम्हाला सोडायला म्हटलं की नाही आला. हा, आमच्या काकाला तेवढं पाठव.
कुठे कधी?
ए मोबाईल राहिला माझा वाटतं घरी.
अरे तुम्ही डेंजर माणूस तर काय करणार त्याला.
बसा.
अरे बघा आत्या पाणी घेऊन येते, वा वा या आत्या.
आई ग.
सारखा व्हिडिओ बघ.
वाकले होते ना चालवायला. हा काय यार बाबा, मी चालवतो ना ते ना. काय स्वरा मॅडमने आम्हाला सायकल दिली नाही. आम्ही आलो जंगलामध्ये आता, पण इथून सचिन दाजींकडे जाण्यासाठी रस्ता तेव्हाच विसरलो रस्ता, इकडून वाटतं. चला इथून जाऊ आपण, सचिन दाजींकडे काम करतायत. तोपर्यंत तुम्ही हा सीन बघा, मी तिथे पोचेपर्यंत.
हे बघा, आमची स्वरा मॅडम आली पळत पळत आम्हाला घाबरवायला. हे बघा, सोन्याची नाही का ते हे देतात, सोनं द्या, सोनं द्या, असं सोन्यासारखे राहा असं बोलतात नाही का, तेव्हाच त्याचं झाड आहे. ती पानं पण आपट्याची पानं असतात का, ती देतो त्यांचं झाड. हे आमच्या आत्ताची शेती या साईडला. आता स्वराने आम्हाला घाबरवलं होतं. टिंगू आमची स्वरा. ए टिंगू, पोचायला आलो आम्ही जंगलात आता. डोंगर बघा भेंडी किती आहेत, भरपूर डोंगर. हे आमचे सचिन दाजी आलेले आहेत. वा वा वा. काय?
चल वडेव.
हा वड्या इथं कामाला लावायला मला. हा? हा रुद्र बघा, रुद्र आमचा रुद्र काय कामाचा नाही रुद्र रुद्र. काय करायचं रुद्र इथे बघून सांग.
कोण आहे?
शेरू कडकडा.
कोण आहे?
कोण नाही, व्हिडिओ रेकॉर्डिंग करतोय. यूट्यूबवरती टाकणार तुम्हाला आता. यूट्यूबवरती फेमस करतो सचिन दाजींना. अहो, आवडतं बघू द्या. आम्ही चाललो सचिन दाजींसोबत बाई वड्यावरती, ओढ्यावरती चाललो आहेत. कोणाचं? माझं कशाला? ते बघितल्यावर तुम्हाला कळेल आता यूट्यूबवरती. आता आलो आम्ही बाजारात जाऊन, आत्याच्या इकडे वगैरे जाऊन, आणि आम्ही आणले आहे मच्छी. आज मच्छीचा प्रोग्राम आहे. चिलापी मुंबईला नाही भेटत, फक्त इथेच भेटते. तर मॅडम बनवत आहेत. इकडे मच्छीचं कालवण आहे आणि ती तिकडे आपली मच्छी. चला, ह्या व्हिडिओला ठेवतो इथपर्यंतच. पुन्हा भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.